नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. mrutupatra हे एक कायदेशीर दस्तऐवज आहे जे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर तिची संपत्ती कशी हस्तांतरित होईल हे स्पष्ट करतं. पण मृत्युपत्राचा दस्त तयार केल्यानंतर त्या व्यक्तीनं आपला विचार बदलला तर काय होईल? त्याला पर्याय म्हणजे तो मृत्युपत्राचा दस्त रद्द करणं किंवा त्यात बदल करणं. मग mrutupatrat badal कसा करायचा, त्याची प्रक्रिया नेमकी काय, याचीच माहिती धाराशिव उमरगा येथील नायब तहसीलदार भीमाशंकर बेरुळे यांनी लिहिली आहे खास तुमच्यासाठी. सुरुवातीला आपण नोंदणीकृत mrutupatra म्हणजे काय ते समजून घेऊयात. मृत्युपत्राचा दस्त तयार नोंदणीकृतच असावा असा कायदा नाही आहे. अनोंदणीकृत मृत्युपत्राचा दस्त देखील कायदेशीररित्या वैध मानला जातो. परंतु मृत्युपत्राच्या दस्तावर संशय निर्माण होऊ नये म्हणून मृत्युपत्राचा दस्त नोंदणीकृत केलेलं उत्तम. मृत्युपत्राच्या दस्तास मुद्रांक शुल्कातून देखील सूट देण्यात आलेली आहे. म्हणजेच मृत्युपत्राचा दस्त साध्या कोऱ्या पेपरवर सुद्धा करता येऊ शकतो, म्हणजे लिहिलेला असेल तरीही ते कायद्यानं वापरता येईल, फक्त त्याला नंतर काही कायदेशीर प्रक्रियेतून जावं लागेल. mrutupatra म्हणजे भारतीय नोंदणी कायदा 1908च्या अटीनुसार मृत्युपत्राची नोंदणी अनिवार्य नसली तरी ते त्याची सत्यता वाढवतं आणि वारसांमध्ये वाद होण्याची शक्यता कमी करतं. आता याची वैशिष्ट्य नेमकी काय आहेत तर तेही समजून घेऊयात. नोंदणीकृत mrutupatra हे अनोंदणीकृत मृत्युपत्राच्या तुलनेत कायदेशीरदृष्ट्या जास्त वैध असतं. mrutupatra नोंदणीकृत असेल तर आव्हान देणं अधिक कठीण होतं. पर्यायानं मृत्युपत्राचा दस्त तयार करणाऱ्याची इच्छा पूर्ण होते. नोंदणीकृत mrutupatra रद्द करता येतं का असा प्रश्न बऱ्याच जणांनी मागच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये विचारलेला होता. तर एखाद्याची इच्छा आहे की त्याची मालमत्ता ही त्याच्या पश्चात कोणास मिळावी हे त्यानं निर्धारित केलंय आणि त्यानुसार त्यानं मृत्युपत्राचा दस्त तयार करून ठेवलाय. पण परिस्थिती अशी निर्माण झाली आहे की मृत्युपत्राचा दस्त तयार करणाऱ्यासच तो मृत्युपत्राचा दस्त रद्दबातल करायचा आहे किंवा त्यात बदल करायचा आहे. अशा परिस्थितीमध्ये पहिला मृत्युपत्राचा दस्त रद्दबातल करणं किंवा त्यात बदल करणं हा एकच पर्याय शिल्लक राहतो. तर अशा वेळी भारतीय उत्तराधिकार कायदा 1925च्या कलम 62 नुसार mrutupatra तयार करणाऱ्या व्यक्तीच्या हयातीत त्यानं तयार केलेलं पहिलं mrutupatra हे रद्दबातल करता येतं किंवा त्यात बदल देखील करता येतो. मग ते नोंदणीकृत असो की अनोंदणीकृत, mrutupatra कधीही रद्द करता येतं. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925च्या कलम 62 नुसार मृत्युपत्र करणाऱ्याला तो मानसिकदृष्ट्या सक्षम असेल तर त्यानं पहिल्यांदा तयार केलेलं mrutupatra कधीही रद्द करण्याचा किंवा बदलण्याचा कायदेशीर अधिकार आहे. केवळ नोंदणीकृत mrutupatra कायमस्वरूपी होत नाही. नोंदणी केल्यामुळं केवळ मृत्युपत्राची सत्यता आणि मृत्युपत्र करणाऱ्याचा हेतू सिद्ध होण्यास फार तर मदत होते, परंतु ते मृत्युपत्र करणाऱ्याचा तो रद्द करण्याचा अधिकार हिरावून घेता येत नाही. नोंदणीकृत नसलेलं मृत्युपत्र जर नंतर योग्यरित्या अंमलात आणलं गेलं तर पूर्वीचं नोंदणीकृत मृत्युपत्र आपोआप रद्द होतं. आता नोंदणीकृत mrutupatra रद्द करण्याची कारणं काय? तर जीवन बदलतं आणि मृत्यू बदलण्याची किंवा रद्द करण्याची गरज वेगवेगळ्या कारणांमुळे येऊ शकते. कुटुंबात बदल, जसं की मृत्युपत्र करणाऱ्यानं मृत्युपत्र तयार करून ठेवलं आणि नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की त्याचा घटस्फोट झाला किंवा त्यानं पुनर्विवाह केला किंवा परिवारामध्ये बदल झाला, नवीन मुलाचा जन्म किंवा नातवाचा जन्म झाला किंवा पूर्वीच्या नावानं नियुक्त केलेल्या लाभार्थीचा मृत्यू झाला किंवा कुटुंबातील सदस्यांचं वेगळं होणं किंवा समेट कौटुंबिक नातेसंबंधातील बदलांचं सर्व प्राधान्यक्रम बदलतात आणि मृत्युपत्र तयार करणाऱ्याची इच्छा बदलली तर तयार केलेलं मृत्युपत्र देखील बदलणं क्रमप्राप्त ठरतं. आता मालमत्ता किंवा आर्थिक स्थिती बदलणं हा सुद्धा एक त्यामधला महत्त्वाचा मुद्दा असतो. जुन्या मृत्युपत्रात नमूद केलेल्या मालमत्तेची विक्री झाली, जुन्या मृत्युपत्रात समाविष्ट नसलेली आणि नंतर नवीन मालमत्ता खरेदी करण्यात आली, मोठ्या प्रमाणात वारसा मिळवणं किंवा नवीन दायित्व वाढवणं किंवा मृत्युपत्रात नमूद मालमत्ता बदलली असेल आणि जुन्या मृत्युपत्रात तुमचा हेतू देखील बदलला असेल जो अचूकपणे प्रतिबिंबित करत नाही, सध्याच्या लाभार्थीशी वाद किंवा कायदेशीर बाबी निर्माण झाल्या तर अशा परिस्थितीमध्ये मृत्युपत्र देखील बदलणं क्रमप्राप्त ठरतं. जुन्या मृत्युपत्राच्या वेळी फसवणूक, चुकीचं सादरीकरण किंवा जबरदस्ती केली असेल तर पूर्वीचं मृत्युपत्र दबावाखाली किंवा गोंधळात बनवलं गेलं असेल आणि याची जाणीव मृत्युपत्राचा दस्त तयार करणाऱ्यास नंतर झाली असेल तर ते मृत्युपत्र रद्दबातल करणं क्रमप्राप्त ठरतं. आरोग्य आणि मानसिक स्थिती हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. मृत्युपत्र तयार करतेवेळी मृत्युपत्राचा दस्त तयार करणाऱ्याची आरोग्य आणि मानसिक स्थिती ही योग्य निर्णय घेण्यास बाधक असेल आणि नंतर तो व्यक्ती त्या आजारातून बरा झाला असेल तर अशा परिस्थितीत तयार केलेलं सदरचं मृत्युपत्र रद्दबातल करणं क्रमप्राप्त ठरतं. नोंदणीकृत किंवा अनोंदणीकृत मृत्युपत्र रद्द करण्यासाठी कायदेशीर पद्धती कोणत्या आहेत तर तेही समजून घेऊयात. नोंदणीकृत किंवा अनोंदणीकृत कोणतंही असो, मृत्युपत्र योग्यरित्या रद्द होईल आणि भविष्यात त्याला आव्हान देता येणार नाही याची खात्री करण्यासाठी काही कायदेशीर प्रक्रियेची पालन करणं गरजेची गोष्ट आहे. म्हणजे भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 मध्ये मृत्युपत्र रद्द करण्याची कायदेशीर पद्धती ही नमूद करण्यात आलेली आहे. मृत्युपत्र रद्द करणं हा कायदेशीर अधिकार आहे जो तुम्हाला मृत्युपत्र तयार करणाऱ्यास, मग तो नोंदणीकृत असो वा नसो, कायद्यानं तुम्हाला दिलेला आहे. आता यामध्ये प्रकार किती आहेत तर ते समजून घेऊयात. नवीन मृत्युपत्र तयार करणं हा पहिला प्रकार आहे. मृत्युपत्र तयार करणाऱ्यास जर त्यानं तयार केलेलं पहिलं मृत्युपत्र बदलण्याची किंवा ते रद्दबातल करण्याची इच्छा झाली तर पहिलं mrutupatra रद्दबातल करण्यासाठी नवीन mrutupatra तयार करावं, जेणेकरून पहिलं mrutupatra आपोआप रद्दबातल होईल. हा मार्ग पूर्वीचे mrutupatra रद्द करण्याचा सर्वमान्य असा कायदेशीर मार्ग आहे. bhartiy uttaradhikar kayda 1925च्या कलम 62 नुसार कोणतंही नवीन mrutupatra जर ते योग्यरित्या अंमलात आणलं गेलं तर ते आपोआप मागील मृत्युपत्राची जागा घेईल. परंतु कायदेशीर गुंतागुंत टाळण्यासाठी नवीन mrutupatra तयार करतेवेळी पहिलं mrutupatra स्पष्टपणे रद्द करण्याचा एक कलम त्यामध्ये असावा, जसं की मी याद्वारे माझ्याद्वारे पूर्वी केलेलं सर्व mrutupatra हे रद्द करतो. पूर्वीचे mrutupatra नोंदणीकृत असले किंवा नसले तरीही ते रद्द करण्याचा हा सर्वात सुरक्षित आणि स्वच्छ मार्ग म्हणून ओळखला जातो. आता त्यानंतर दुसरा प्रकार काय, तर इच्छापत्र नष्ट करणं. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925च्या कलम 70 नुसार mrutupatra रद्द करण्याच्या उद्देशानं संबंधित मृत्युपत्राचा दस्त भौतिकरित्या म्हणजेच mrutupatra जाळणं, फाडणं किंवा अन्यथा नष्ट करणं, mrutupatra रद्द करण्याचा हेतू असलेल्या व्यक्तीनं किंवा त्याच्या उपस्थितीत आणि त्याच्या निर्देशानुसार कोणीतरी mrutupatra नष्ट केला तर ते रद्द होतं. पण हे लक्षात असू द्या की हे कायदेशीररित्या वैध असलं तरी ते एक धोकादायक आहे आणि म्हणूनच या प्रकारानं तुम्ही केलेले mrutupatra रद्दबातल करण्याचा मार्ग तुम्ही अवलंबू नका. प्रकार तिसरा काय, तर लेखी दस्तानं रद्द करणं. mrutupatra तयार करणाऱ्याच्या हयातीत त्यानं तयार केलेलं mrutupatra रद्दबातल करण्याची त्याची इच्छा असेल तर कलम 62 नुसार तयार केलेल्या mrutupatra रद्द करण्याचा दस्त लेखी तयार करून सदर व्यक्तीनं तयार केलेलं mrutupatra रद्दबातल आपल्याला करता येतं. कलम 63 अंतर्गत मृत्युपत्रास 2 किंवा अधिक सक्षम असे साक्षीदारांकडून ते प्रमाणित करणं आवश्यक आहे. sakshidar हे प्रौढ आणि सुबुद्ध असले पाहिजेत आणि शक्यतो मृत्युपत्रांतर्गत लाभार्थी नसावेत. पहिलं म्हणजे mrutupatra रद्दबातल करण्यासाठी नवीन mrutupatra करणं आवश्यक नाही. जरी पूर्वीचं mrutupatra नोंदणीकृत असलं आणि नवीन mrutupatra नोंदणीकृत नसलं तरीही नवीन वैधपणे अंमलात आणलेलं mrutupatra कायदेशीररित्या अंमलबजावणीसाठी पात्र असेल. जर तुम्ही mrutupatra नोंदणीसाठी नोंदणीकृत करायचं ठरवलं तर भारतीय नोंदणी कायदा 1908 अंतर्गत दुय्यम उपनिबंधक कार्यालयात ते नोंदणीकृत करावं लागतं. आता नवीन mrutupatra किंवा पहिलं mrutupatra रद्द करण्याचा दस्त वकिलांच्या कार्यालयात, नोंदणी कार्यालयात किंवा सुरक्षित ठिकाणी असा ठेवला पाहिजे. कुटुंब किंवा विश्वासू व्यक्तींना नवीन mrutupatra किंवा पहिलं mrutupatra रद्द केल्याची सूचना द्यावी, जेणेकरून त्यांना किमान तुमच्या सुधारित हेतूबद्दल जाणून घेण्याची संधी मिळेल. परंतु असं करणं mrutupatra तयार करणाऱ्या व्यक्तीवर बंधनकारक नाही आहे. nondanikrut mrutupatra आहे म्हणून ते रद्दबातल करता येत नाही असं नाही. वैयक्तिक संबंध, मालमत्तेची मालकी आणि आर्थिक बाबी कधीही स्थिर नसतात, म्हणून मृत्युपत्र करणाऱ्याला त्याच्या आयुष्यात कोणत्याही वेळी त्यानं तयार केलेलं mrutupatra रद्द करण्याची किंवा त्यात बदल करण्याची कायद्यानं परवानगी दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे mrutupatra म्हणजे तुमच्या मृत्यूनंतर तुमची मालमत्ता कोणाला मिळावी ही तुमची इच्छा पूर्णत्वास नेणारा दस्त आहे आणि मृत्युपत्रामुळे मृत्यूनंतरच्या गुंतागुंती टाळता येतील. अन्यथा तुमच्या वारसांमध्ये एक दिवस हेवे दावे आणि न्यायालयीन वादविवाद तयार होऊ शकतात आणि त्यामध्ये कायदेशीररित्या बराचसा वेळ हा खर्ची होतो. त्यामुळे अशा तांत्रिक अडचणी टाळण्यासाठी नेहमीच आपण आपलं जे काही मृत्युपत्र आहे ते वकिलाचा सल्ला घेऊन त्याच्या सल्ल्यानं कोणतंही दस्त तयार करणं गरजेचं आहे. मृत्युपत्र कायद्यानं रद्द करण्याची मर्यादा काय आहे असा प्रश्न सुद्धा मागच्या व्हिडिओमध्ये विचारलेला होता. तर मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीनं त्याच्या किंवा त्याच्या हयातीत मृत्युपत्र रद्द करण्यावर कोणतीही कायदेशीर मर्यादा नाहीये. तसंच मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर kaydeshir varas किंवा मृत्युपत्राला आव्हान देऊ इच्छिणाऱ्याला किंवा रद्द करू इच्छिणाऱ्या कोणत्याही मृत्युपत्र तयार करणारा त्याचा लाभार्थी शिवाय तृतीय पक्षासाठी एक मर्यादा कालावधी आहे, जो त्याने 1963च्या कालमर्यादा कायद्यानुसार साधारणपणे मृत्युपत्र अस्तित्वात असल्याबद्दल कळल्याच्या तारखेपासून 3 वर्षाच्या आत सक्षम दिवाणी न्यायालयात त्याला आव्हानित केलं पाहिजे. नोंदणीकृत असो की अनोंदणीकृत मृत्युपत्राला मृत्युपत्र करणाऱ्याच्या मृत्यूनंतर मृत्युपत्र तयार करणारा तो तयार करण्यास अक्षम, त्याची फसवणूक, जबरदस्तीनं घेतलेला दस्त किंवा अनावश्यक प्रभाव पाडून मिळवलेल्या मृत्युपत्राचा दस्त न्यायालयात आव्हान दिलं जाऊ शकतं. जोपर्यंत मृत्युपत्र तयार करणाऱ्यानं स्वतःचं रद्दबातल करेपर्यंत किंवा नवीन vaidh mrutupatr तयार करेपर्यंत किंवा सक्षम न्यायालयानं मृत्युपत्र अवैध घोषित करेपर्यंत तयार केलेला मृत्यूचा आणि मृत्युपत्राचा दस्त कायदेशीररित्या वैध राहतो. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला या मृत्युपत्राबद्दल काय वाटतंय, तुमच्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या स्पष्ट झालेल्या आहेत का? तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून विचारा, आपण त्यावरही माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करू. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.